मुख्य समाचार मराठी में।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर संकलन डिसेंबर महिन्यात गेल्या वर्षाच्या याच कालावधीच्या तुलनेत 7.3 टक्क्यांची वृद्धी नोंदवून 1,76,000 कोटी रुपयांवर पोचलं आहे. डिसेंबर 2023मध्ये एकूण जीएसटी संकलन 1,64,000 कोटी इतकं होतं. डिसेंबर 2024मध्ये केंद्रीय जीएसटी संकलन 32,836 कोटी रुपये आणि राज्य जीएसटी संकलन 40,499 कोटी रुपये झालं आहे. एकात्मिक जीएसटी संकलन 47,783 कोटी रुपये झालं असून उपकर 11,471 कोटी रुपये इतका झाला आहे. भारतीय हवाई दलाच्या पश्चिम विभागाचे प्रमुख म्हणून एअर मार्शल जितेंद्र मिश्रा यांनी काल पदभार स्वीकारला. लढाऊ विमानाचे वैमानिक म्हणून भारतीय हवाई दलात डिसेंबर 1986मध्ये ते रुजू झाले होते. 38 वर्षांच्या आपल्या सेवा कारकिर्दीत मिश्रा यांनी महत्त्वाच्या विविध पदांवर काम केलं आहे. नागपूर शहरातील खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांसाठी व्यासपीठ उपलब्ध व्हावं या उद्देशानं खासदार क्रीडा महोत्सवाची सुरुवात करण्यात आली आहे. पॅरिस पॅराऑलिम्पिक सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंनी आपल्या कामगिरीनं देशाचा गौरव वाढवला आहे. खासदार क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून पुढील काळात नागपुरातील खेळाडू आपल्या कामगिरीमुळे देशाचा गौरव करतील असा विश्वास खासदार क्रीडा महोत्सवाचे प्रेरक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. सातव्या खासदार क्रीडा महोत्सवाच्या तारखांची घोषणा काल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झाली, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र शासनाच्या नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत अकोला जिल्ह्यात निरक्षरांची सर्वेक्षण मोहीम राबवण्यात येते आहे. या सर्वेक्षणामध्ये शिक्षण विभागाला निरक्षर शोधण्याचं टार्गेट देण्यात आलं असून आतापर्यंत शिक्षण विभागाच्या शिक्षक आणि अधिकाऱ्यांनी केलेल्या सर्वेक्षणात जवळपास 15,000वर निरक्षर आढळून आले आहे. या निरक्षरांना 2800 स्वयंसेवक बाराखडी, पाढे पाठ करण्यासोबतच लिहिण्या वाचण्याचे धडे देणार आहे. नागपूरच्या ग्रामायण प्रतिष्ठानतर्फे 16 ते 20 जानेवारी 2025 दरम्यान ग्रामायण उद्यम प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. हे भव्य प्रदर्शन अमृत भवन, आंध्रा असोसिएशन, सीताबर्डी, नागपूर इथं सकाळी 11 ते रात्री 9 या वेळेत होणार असून ग्राहकांसाठी प्रवेश निशुल्क राहणार आहे. ग्रामीण तसंच स्थानिक उत्पादनं, सेंद्रिय शेतीच्या वस्तू, पारंपरिक आणि पर्यावरणपूरक वस्तू, बचत गटांचे उपक्रम, स्वनिर्मित वस्तू यांचं प्रदर्शन या ठिकाणी राहणार आहे. अमरावती जिल्ह्यात मनरेगा अंतर्गत 83,709 अकुशल मजुरांना 4,997 कामांवर मजुरीची कामं देण्यात आली आहे. धारणी आणि चिखलदरा या दोन तालुक्यात 65,305 मजूर कार्यरत आहे. त्यामुळे जिल्ह्यातून इतर राज्यात मजुरांची निर्यात थांबली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.